आज ग्रामपंचायत कर का घेते? हे टुरिस्ट हे प्लेस आहे म्हणून घेते की नाही मग?
इथे चुत्यापर्यंत धंदे करू नका.
मग तुम्ही आज घेऊच नका पार्किंगला.
पैसे धाडा लागत नाही.
बाहेरून किल्ला दाखवायचा असेल ना असाच बोटान.
एसकेसी ने आपको जाने नहीं मिला ना, देखो टेंशन की बात
पैसे परत दे.
अरे जाओ.
काय एवढा खर्च आपण करू आलोय.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी आम्ही अष्टविनायक ग्रुप सोबत अष्टविनायकला गेलो होतो आणि दरवेळेला आम्ही अष्टविनायकची तीन दिवसाची ट्रिप असते, त्यातून तीन दिवस आपले अष्टविनायकचं दर्शन घेऊन झाल्यानंतर एक दोन ठिकाणं आपण नवीन काहीतरी करतो. तर ह्या वेळेला आमचं ठरलं की अलिबागचा जंजिरा किल्ला बघायचा. मोठ्या आशेने आम्ही एवढे किलोमीटर हे वाट वाकडी करून अलिबागला आलो. त्या हिशोबात आम्ही निघालो. तर व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, शेवटपर्यंत बघा नेमकं आमच्यासोबत काय घडलं किंवा हे तुमच्यासोबत पण घडू शकतं.
समुद्र जरा खवलते, रफ झालाय तिथे उतरायला, म्हणजे तुमच्यासारख्यांना उतरायला आणि चढायला आतमध्ये बोटीत जरा त्रास होते.
म्हणजे आता वरती लोक आहेत पण वरती गडावरती वरती लोक आहेत
हा? लोक आहेत. ती पाणी जेव्हा खाली गेलेला होता ना तेव्हा ती गेलेली आहेत. ती आता एकच ट्रिपची गेलेली आहेत. एक ट्रिपची ती आता बाहेर काढतील आणि मग बंदच करतील. कारण तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला बाहेरूनच हे करतील. तिथं उतरायचे आणि चढायचे लपडे आहेत.
किल्ला बघितला काय?
किल्ला बघितला काय? आतून बघितला काय फिरून? आतून बघितला काय फिरून? हा? अजून जसा सलीच्या मुलांच्या गाड्या येतात त्यांना बघा बघणं गरजेचं आहे ना. तो आपल्या आपल्यासाठीच आहे ना तो किल्ला बघायसाठी. बघायला मग हे सोडत नाहीत. आपल्याकडे तिकीट घेतात, पार्किंग घेत आहेत. बरं, त्याच्याकडे आमचा मुद्दा आहे की सोडलं पाहिजे ना मुलांना बघायला. त्याच्यातलं तुम्ही तेव्हा सांगू शकता ना त्या किल्ल्याबद्दल. फसवणूक होते ना. हा हा मग तोच म्हणतो आम्ही. पुढे या, पुढे या.
थांबा, येऊ दे.
हा, पुढे पुढे
तुम्ही बाहेर या, पुढे या तुम्ही. महत्वाचं आहे.
पुढे या.
तुम्ही.
बरोबर आहे.
तेच म्हणणार.
प्रत्येक गाडीला पैसे भरायचे.
आम्ही पण भरतोय.
मध्ये येऊन फक्त आपण हजार पंधराशे रुपये घालून.
आणि तुम्ही काय सांगता की दोन तास लागतील यायला, मग जेवण इथून खाऊन घ्या.
अजून मध्ये-
मग तुम्ही तुमचा धंदा बघताय ना.
आणि जर किल्ला बंद आहे तर पार्किंगच बंद ठेवायचं ना, म्हणजे आतमध्ये गाडी आलीच नसती ना. अरे त्यांच्या साई एवढ्या गाड्या आहेत म्हटलं तेवढे पार्किंगचे होणार. पंधराशे रुपये देऊन ते मुलांना किल्ला दाखवायला आलेत आणि किल्ला बघायलाच भेटलेला नाही.
पंधराशे घेतले कोण बोलत स्कूल बस फुकटच्या?
मग मी तेच बोलतो, पैसे घेतात की स्कूल बस म्हणजे त्या मुलांना दाखवायसाठी का आणलं तुम्ही? किल्ला दाखवायला आणता ना.
आणि किल्ला काय असं दाखवलं काय व्हिडिओ मध्ये दाखवती
नाही. आणि ग्रामपंचायत कर जो आपल्याकडनं घेतला तो ग्रामपंचायत कर कशासाठी? मग हे महत्वाचं ठिकाण आहे म्हणून घेतात की नाही? तो कर घेतला, पार्किंग घेतली, ह्या सगळ्या गोष्टी आल्या.
नाही, चुकीचं आहे. जर तुम्ही दाखवू शकत नसेल किल्ला तर काय फायदा आहे?
पार्किंग घेऊ नका ना, गाड्यात घेऊ नका.
तुम्ही पैसे घेताय कसले? किल्ला बघण्याचेच घेताय ना.
तुम्ही कसले पैसे घेतले त्यांना विचारूया.
मित्रांनो, आपण मुरुड जंजिरा किल्ल्यावरती आलो होतो आणि इथे पार्किंगच्या आहे ना प्रत्येक गाडीचे दोनशे दोनशे रुपये घेतात. आणि आत आल्यावर असं समजतं ना की किल्ल्यापर्यंत जाताच येत नाही. आता सहलीच्या गाड्या आल्या होत्या तर त्यांच्या बऱ्याच गाड्या होत्या, त्यांचे पंधराशे रुपये पार्किंगचे त्या बिचाऱ्यांनी भरलं नाही. आणि त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यावरती ते म्हणतात किल्ला बघायला भेटणार नाही. जर तुमचं व्यवस्थापन असं म्हणजे तुमचं ठरलेलं आहे की किल्ला दाखवायचाच नाहीये, बंदच आहे, तर मग पार्किंग कशासाठी, ही लुटालूट कशासाठी?
आतमध्ये येताना अं, जो ग्रामपंचायत कर आहे, हे टुरिस्ट प्लेस आहे, हा किल्ला बघायला बरेच जण येतात आणि त्यामुळे कसं झालं, ते ग्रामपंचायत कर घेतात, तो भरून आपण होतो. ए सचिन, तो किती होता कर?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये कर होता.
पन्नास रुपये होता. ते पन्नास रुपये आपल्या गाडीचे दोनशे रुपये पार्किंगचे त्यांनी घेतले. म्हणजे एवढे जर पैसे
आणि बाहेर पब्लिसिटी पण तेच करतायत की तिथं
ए चला, कोण बघायला देत नाही.
हा हा म्हणजे लोकांना अक्षरशः मूर्ख बनवलं जातं.
तुम्हाला जाऊन यायला अडीच तास लागतील. मग कशासाठी अडीच तास लागतील? बाहेर फिरवून राहणार असेल तर मूर्ख बनवलं जातोय.
इथे पार्किंगचे पैसे घेतले जातात, कर घेतले जातात आणि आत गेल्यावर सांगतात का की समुद्र खवळलेला आहे आणि त्याच्यामुळे आतमध्ये बोटी सोडत नाही म्हणून.
दादा, किल्ला दाखवत नाही.
मित्रांनो, हे बघा, एवढ्या बस आहेत आणि एवढ्या म्हणजे इथे रेव्हेन्यू किती आहे बघा, इन्कम किती आहे बघा, आणि एवढे पार्किंगचे पैसे आहेत ना, ह्या सगळ्या बसला आहेत ना, नाही म्हटलं तरी त्यांनी ह्या सगळ्या गाड्यांचे पंधराशे रुपये पे केलेत आणि छोट्या गाड्यांना पण काहीतरी शंभर रुपये पार्किंग आहे आणि आमच्या गाडीला दोनशे रुपये पार्किंग होतं.
नाही नाही, अजून जाऊ नाही की काय मेहरबानी काय तुमचं बंद कसं काय?
पार्किंगच नाही देणार इथे.
आमचं सांगायला बोलवलं ना, बोलवा बोलवा.
बोलवा पोलिसांना, बोलवा. इथे चुत्यावर धंदे करू नका.
कोणाला पण कोस्टल वाल्याला बोला, कोणाला बोलवा.
मला तुम्हाला
मग तुम्ही आज घेऊच नका पार्किंगला.
इथं काय पैसे काय झाडा लागत नाही.
बाहेरून किल्ला दाखवायचा असेल ना, असंच बोटान कशाला घेताय पैसे?
इथं लोक येतात म्हणून तुमचा धंदा होतो. चुत्या बनवू नका धंदा लोकांना.
मग तुम्ही उचलला पाहिजे, तुम्ही असं कसं बोलताय? अहो आता मगाशी पंधरा पंधरा रुपये मध्ये हजार रुपये पैसे जातात.
तुमच्या आमच्यावर तुमचा धंदा, तुमच्यावर आमचा धंदा, प्रत्येकाचा ठरला ना, लागतो नाही ना.
आज ग्रामपंचायत कर का घेते? हे टुरिस्ट हे प्लेस आहे म्हणून घेते की नाही मग?
अरे बोला बोला ना, असं काय टुरिस्ट लोक एवढे लांब येतात.
बोला ना,
आज ती पोरं पंधराशे रुपये आता भरून काढलेत.
आम्ही महापालिकेला होतो.
सगळ्यांसाठी बंद.
अरे पण बघायला नाही भेटलं तर पार्किंगचे पैसे परत द्यायला पाहिजेत.
हा, पार्किंगचे पैसे परत द्यायला पाहिजे.
पार्किंगचे पैसे आमचे रिटर्न द्या विषय.
ठीक आहे, तांत्रिक अडचणीमुळे किल्ला नाही बघायला भेटला, पण मग पार्किंग त्यासाठी घेतलंय ना त्यांनी.
अरे मी काय म्हणतो, तांत्रिक अडचणी जर असतील किल्ल्याची किल्ल्याची तर ती कंपनी सांगणार तर ते यांना कॉल कर, यांना कॉल केला पाहिजे ना आपण.
केलेलं कोणाला पैसे नको काय मला बोला, तुम्ही बोला बोला.
आपण बोटिंगच बंद आहे ना.
तिथे नाही नाही, समुद्र रफ झालेला आहे, बोटिंग चालू आहे, समुद्र किल्ले
बोटिंग चालू आहे सर.
मग समुद्र बोटिंग चालू, मग समुद्रात बोटिंग आहे ना.
मग मी काय म्हणतो साहेब, जर खवळला तुम्ही म्हणताय, हो सर थांबा जरा, समुद्रात प्रॉब्लेम असेल ना तुम्ही म्हणताय की नाही, मग बोटी बंद केल्या पाहिजेत ना.
बोटिंग मधनं फिरवतो, जिथे आपल्याला उतरायचं आहे ना तिथे काही पायरी आहे, जेटी नाही पायरी आहे,
जिथं लागत नाही
नाही, आम्ही जाऊन पहिलं पण आलेलो आहे काका.
पायरी मला पायरी आहे की नाही? मला पायऱ्यावर लाट येऊन अदलते, बरोबर आहे.
पायऱ्या आहे सगळ्या.
माणसा उतरताना पडला, एखादी लाटामध्ये गेला, त्यासाठी लोक रिश बोटवाले घेतात नाही. ते सरळ तिथे काय बोलतात की बोटिंग करायची, बोटिंग करावी, तिथे बोलून देतात पहिले तिकीट, बरोबर ना. जीवापेक्षा किल्ला भारी नाही आपल्याला ना. आम्हाला
मग आम्ही पण तेवढं जीवापेक्षा किल्ला भारी नाही की नाही?
नाही, मग आम्ही किल्ला बघायला आलो
मग बोटिंग का करताय तुम्ही? बोटिंगला पण जीवापेक्षा महत्वाचं आहे ना.
आ- आणि आ-
आम्ही किल्ला बघायला आलो, बोटिंग करायला आलोय.
मग बोटिंग पण महत्वाचं आहे ना तुम्हाला. बोटिंगला पैसे तुम्हाला द्यायचे आम्ही, असं नका करू ना.
थोडी वेळ थांबा, आपण त्यांना जाऊन विचारू किती वाजेपर्यंत चालू होईल.
इस्माइल पूछा मैंने, जब तक भरती जब तक भरती है चार तास की गारंटी नहीं कुछ.
हा हा
अगर बोलते चालू हुआ तो होएगा, नहीं तो नहीं होएगा.
लोकांना सांगा ना मग तिथं किल्ला बंद आहे म्हणून.
पूछा मैं.
सर आम्हालाच माहिती नाही, ऐका ना सर.
कशाला काय लोकांकडे पैसे द्यायला लागलाय? वेळ कशाला घालवायला लागला लोकांकडे?
हो सर, हो सर ऐका ना,
दोन दोनशे रुपये तुम्ही इथं पण घेताय राव, तिकडे घेताय.
मग
हो सर ऐका ना, आम्हालाच माहिती नाही बंद झालाय ते.
हा बोला ना, मग ते सांगा ना, तर लोक सांगतात ना.
आता त्यांच्या शाळेचे पंधराशे रुपये घेतलेले आहेत.
किती जणांचे पैसे घे?
बघायला बोटिंग करायला
अहो तर आमचा विषय नाही ना तो बोटिंगचा. आमचा
जाऊ दे, गाडी जाऊ दे.
हे भरतीचा टाइम आहे, त्याच्यामुळे अं, आता किल्ला बघायला बंद केला आहे, एवढं आम्ही समजू शकतो. ॲक्च्युली काय होतं मित्रांनो, ज्या वेळेला आपण बोटीमधनं अं, किल्ला बघायला जातो तर तिथे पायठणी आहेत आणि बोटची लेवल आहे ना ती भरतीमुळे वर खाली होते आणि त्यामुळे खाली उतरताना किंवा चढताना कोण जर पडलं तर ती पूर्णपणे त्यांची जबाबदारी असते.
एसकेसी ने आपको जाने नहीं मिला ना, देखो टेंशन की बात.
पैसे परत दे.
अरे जाओ.
किती काय एवढा खर्च आपण करू आलोय.
आपला हो साहेब, तुमचा आमचा काय तुम्ही म्हणताय तसा विषय नाही आमचा. आम्हाला किल्ला बघायचा होता.
अरे बघा, इतने दूर से हमको भी मालूम है. Most welcome sir.
आम्हाला पैसेच नको तुमचे, आम्हाला पैशाची गरज नाही. आम्ही पैशाची कळलं का?
अरे अभी हो गया सर, अभी कैसे हर गाड़ी वाले को बोल रहा है ना.
आता बाकीच्या गाडीत ना त्यांच्याकडे तुम्ही काही पैसे पैसे घ्यायचे नाही.
आता बोलले ना, तुमच्या समोर बोलतात ना. आता तुमच्या समोर बोलतात ना, ते फक्त जायचं आहे त्यांना बोटिंगला, तो जाणार तो. नाही तो गाडी परत करणार.
हो सर, तुम्ही
हो साहेब, ऐका ना, आता किती गाड्या आल्या, बाईकवाले सगळ्यांना बोलले ना.
महिन्यामध्ये असं होतं.
तुमच्या दोनशे रुपयासाठी आम्हाला इथं पार्किंग आमच्या
नाही, आमचे सर दोनशे गेले, पण ती जी मुलं आलीत ना एवढ्या लांबनं कुठनं कुठनं तर नाही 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 त्यांनी आता सर आहेत ना पाच बस का काहीतरी होते, ते म्हणले पंधराशे रुपये आम्ही दिले. हे पैसे मुलांच्या खिशातनं गेले की नाही मला सांगा.
कॉन्टॅक्ट केलं पाहिजे ना, असं माझं म्हणणं काय?
नाही नाही, माझं एवढंच म्हणणं की टुरिस्ट प्लेस आहे म्हणून आपण हे पैसे सगळे मिळतात आपल्याला.
तुमची चुकी नाही कसं म्हणतात?
अहो सर, आम्हाला त्या लोकांनी ऐका ना,
कोऑर्डिनेशन तुमचं पाहिजे की नाही आमचा एवढाच
एक मिनिट ऐका ना. अहो, एक मिनिट ऐका ना, हे सगळे लोक किल्लेमध्ये गेलेले आहेत. हे जेवढे गाडी लागले ना सगळे गेले. सकाळपासून चालू होता. मला वाटतं तुमची बस आली आणि ते लोकांनी बंद केलं, हे ते कळवलं.
असं झालं.
ते म्हणले एकच बोट गेले आतमध्ये.
त्यांनी काय केलं? सगळं आतमध्ये नाही गेले, फिरून आणलं.
चौदा बोट गेले, चौदा. गेले, चौदा गेले. आतमध्ये आतमध्ये गेले. तुम्ही जा तिकडे साहेब, त्या साहेबला विचारा तुम्ही की किती बोट किल्लेमध्ये उतरले.
तुमच्या धंद्याशी आम्हाला मतलब
नाही नाही, किती बोट आताच बंद केलं की नाही? साहेबनीच बंद केलं.
आम्हाला काय वाटलं माहितीये का? जनरल एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? नाही, नाही, एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? आमचं काय म्हणण्याचं माहितीये का? तुम्ही धंदा तुमचा करा, आम्हाला तुमच्या धंद्याशी मतलब नाहीये, पण तुम्ही फसवून धंदा करताय ना, एवढा दुःख आहे.
आम्ही कुठला फसून धंदा करतो?
ते एमएमबी वाल्यांनी
इथे सगळे वडापाव
हो, असं आहे ना.
आता इथून पाणी घेऊन जा, वडापाव खाऊन जा.
आता आम्ही जर बोललो असतो तर आता पण तुम्ही सगळ्यांनी गाड्या घेतल्या, पाच गाड्या तिकडे संपलं. ते परत विचार केले पंधरा पंधरा तीन हजार त्यांच्या दोघांनी म- दोन गाड्या
हो, गेले असते ना, आम्ही नसतो ना, ते
दाखवून गेले मुलं.
हम भी सर चाहते कि लोग इधर आए, घूम के जाए, अच्छे से होए.
बराबर है ना, सबको कमाई भी मिलती है उससे.
अभी क्या है मालूम है, एम एम बी ने उधर से साहब ने बंद कर दिया, उसका कुछ कुछ बोट वाला भी कुछ नहीं कर सकता है और हम लोग भी कुछ नहीं कर सकते, गांव वाले भी.
ते मला कळलं असं नाही हो, मला कळतं नाही. समुद्र खवळा.
हमको खुद को दुख होता है कि लोग इतने दूर से घूमने के लिए आते हैं, किला जाने के लिए नहीं मिलता है.
आपली ग्रामपंचायत अ, येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाकडून पैसे घेते ना, मग तुम्ही तशी डेव्हलपमेंट केली पाहिजे. हा विषय तुम्ही तिथे तुमच्या गावात एंट्री करताना पैसे घेताय नुसते.
आमच्याबरोबर तिथे शाळांच्या सहली वगैरे आणि त्यांच्या भरपूरशा गाड्या तिथे आल्या होत्या. तर जे शिक्षक लोक आहेत आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की सर मुलांना किल्ला दाखवला का, तर ते काय बोलले, हां आम्ही किल्ला दाखवला. म्हटलं आतमध्ये गेला होतात का तुम्ही, तर ते बोलले नाही आतमध्ये नाही. काय काय शिक्षकांना वेळ नव्हता आतमध्ये जाण्यासाठी, म्हणजे त्यांच्या ट्रिपचं काय शेड्यूल असेल कट टू कट, त्याच्यामुळे ते आतमध्ये गेले नाहीत. पण खरी परिस्थिती असं होतं की त्यांना आतमध्ये सोडण्यातच आलं नाही. मग मला सांगा, किल्ल्याचे तुम्ही बघायचे पैसे घेताय, पार्किंगचे पैसे घेताय. आता पार्किंगचे पैसे, चला आमची टेम्पो ट्रॅव्हलर होती, एकच गाडी होती म्हणून आम्ही दोनशे रुपये पे केले, ते पण आम्ही सोडून देऊ. पण आज बिचारी ती मुलं संभाजीनगरवरनं आली होती, एवढ्या किलोमीटर नंतर ज्या वेळेला किल्ला बघायला इकडनं एवढ्या लांबनं आली होती ती मुलं, त्यांच्या जवळपास पाच बस होत्या आणि त्यांचे पंधराशे रुपये पार्किंगचे घेतले होते. मग मला सांगा तुम्ही पंधराशे रुपये पार्किंगचे, त्यानंतर प्रत्येक मुलाचं पंचवीस रुपये की वीस रुपये जे काही तिकीट होतं ते, असे किती झाले बघा. असे बऱ्याच गाड्या होत्या. आणि जर तुम्ही किल्ला बंद ठेवताय बघण्यासाठी, मग ते भरतीचं कारण असेल किंवा काही असेल, तर तुम्ही किल्ल्याचं तिकीट घेऊ नका, पार्किंगचं तिकीट घेऊ नका. नुसतं बोटीत बसायला किंवा बाहेरनं किल्ला दाखवायला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खरंच गरजेच्या आहेत का? आणि यामध्ये बोटिंगचे पैसे वेगळे, म्हणजे बोटिंगवाले आपला धंदा सुरू ठेवतायतच, लक्षात आलं ना, बोटिंगचा धंदा चालू राहतोच आहे. भरतीमुळे फक्त प्रॉब्लेम काय की उतरायला प्रॉब्लेम, त्यामुळे ते सोडत नव्हते. सगळ्या गोष्टी मान्य आहेत, फक्त त्यांनी पार्किंग बंद करायला पाहिजे. ज्या वेळेला किल्ला बंद असतो त्यावेळेला पार्किंगचे पैसे त्यांनी घ्यायला नाही पाहिजेत आणि किल्ला बघायचे पैसे घ्यायला नाही पाहिजेत, कारण किल्ला आतमध्ये तुम्ही सोडतच नाही आहेत. बाहेरनं राऊंड मारायला काय बोटवाले त्यांचे परत पैसे वेगळे घेताच आहेत. त्यानंतर पुढे आमची आणि त्यांची म्हणजे जे पार्किंगचे कॉन्ट्रॅक्टर होते, ज्यांना ठेका दिलेला होता, जे ठेकेदार होते पार्किंगचे, ते लोक आले आणि थोडं आमच्यात वादावादी झाली काही, पण त्या लोकांनी खूप शांतपणे आम्हाला समजावलं देखील. पण आमचा मुद्दा एवढाच होता की किल्ला जर बंद आहे तर पार्किंग एवढं महाग आहे ते तुम्ही घ्यायला नाही पाहिजे होतं. आज एवढ्या मुलांचं नुकसान झालं, त्या शिक्षकांना काय पडलं नव्हतं, कारण त्यांना कसं आहे आपले मुलांचे पैसे जाणार होते, त्यांना काही फरक नाही, त्याच्यामुळे ते लगेच निघून गेले. म्हणजे त्यांनी पैशासाठी वगैरे भांडले नाहीत, पण आम्ही भांडलो म्हणून फक्त ते गुपचुपेत आमचे दोनशे रुपये आम्हाला परत देत होते. तर असं आम्हाला करायचं नव्हतं म्हणून आम्ही ते दोनशे रुपये घेतले नाहीत. आणि जर तुम्ही जाणार असाल तर या गोष्टींचा फटका तुम्हाला सुद्धा बसू शकतो.